जर तीन दिवस झाले इतकं डोकं आणि सर्दी हे आहे, त्याच्यामुळे मग मी म्हणलं म्हणलं असेल कधीतरी की माझं डोकं दुखतंय, म्हणून मला विचारतायत की तुझं दुखायचं राहिलं का. त्याच्यावर पण ब्लाऊजमध्ये पण छान वाटतंय
हम्म घालतील ना मग, त्यांना आवडेल पण.
है ना. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. मनूला इथे आल्यापासून हे गॅलरीमध्ये इतकी मजा वाटते, म्हणजे ह्या बाजेवर स्पेशली, कारण हे बाजेवर उड्या मारल्या की ते खालीवर खालीवर असं होतंय है ना. आणि मागे इथे झाडं वगैरे आहेत आणि अशी छान मोकळीक आहे, त्याच्यामुळे मग छान वाटतंय तिला. घरामध्ये पण पूर्ण इकडे तिकडे इकडे तिकडे फिरणं चाललंय तिचं, म्हणजे एकंदरीत ती राहतीये छान इथे, असं काही किरकिर वगैरे नाही करत आहे. फक्त कोणाकडे जायचं नाही. नाना आहेत तर नानाकडे जाते आणि बाकी मग माझ्याकडे आणि यांच्याकडे. हा मनू, आत्तू कुठे? आत्तू कुठे? आत्तू आत्तू कुठे? दीदींकडे जात नाही ती अजिबात, बाकी लेकरांसोबत मस्ती करते असं चाललेलं आहे तिचं कालपासून. आणि हे आणि नाना गेलेत सगळं सामान आणण्यासाठी, कारण आम्हाला उद्या सवाष्णी घालायच्या आहेत, त्याच्यामुळे माझ्या सासरी जायचंय. आत्ता आम्ही दिदींकडे आलोय. खरं तर गावी काही सोय नसल्यामुळं, म्हणजे तिथलं आता नाना एकटेच असतात, त्याच्यामुळं मग बाकी सगळं घर किंवा हे जास्तीचं एक्स्ट्राचं सामान, एक्स्ट्राचे भांडे हे नसल्यामुळं दिदींकडेच आम्ही इथे सवाष्णीचं सगळं स्वयंपाक हे करू आणि त्याच्यानंतर तिकडे घेऊन जाऊ. त्याच्यामुळं आम्ही डायरेक्टली इथेच आलो. आणि हे आणि नाना बाकी सगळं सामान आणण्यासाठी गेलेत, कारण जे काही सवाष्णीसाठी सामान लागतं त्याच्यासाठी. आणि आम्ही बसलोय घरी. बघा काहीतरी डोळ्यात बोट घालायचे, त्याच्यानंतर कुणाचं दुखतंय ना, मला माऊच म्हणतात अंशू, माहित नाही का? सगळ्या माऊ दिसतात ना, मामी एकटीच आहे, त्याच्यामुळे मग ते मला माऊ म्हणतात. सो माझं तीन दिवस झाले इतकं डोकं आणि सर्दी हे आहे, त्याच्यामुळे मग मी म्हणलं म्हणलं असेल कधीतरी की माझं डोकं दुखतंय, म्हणून मला विचारतायत की तुझं दुखायचं राहिलं का. हा किती काळजी अंशूला माझी. हा अंशू, चलो मनू, ते तुझ्यापेक्षा मोठे आहेत बेटा. हा नको, जी अशी मस्ती चाललेली आहे कालपासून. हा, आणि मनू छोटी आहे म्हणून हे काय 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 पाहिजे, हे पाहिजे गळ्यातलं काहीतरी. हम्म? का चिडचिड चिडचिड करतेय?
तर व्हिडिओमध्ये ना पुढे जाण्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, ते म्हणजे हे अगारोचं ग्लुकोमीटर. कारण आजकाल घरच्या घरी जर शुगर टेस्ट करायची असेल तर हा एकदम सोपा आणि बेस्ट ऑप्शन आहे. तर हे आहे अगारोचं ग्लुकोमीटर, ज्याचा वापर करून आपण घरच्या घरी शुगर टेस्ट करू शकतो. एक हे एका कॅरिंग केसमध्ये येतं, जेणेकरून ट्रॅव्हलिंग करतेवेळीसुद्धा आपल्याला कॅरी करायला खूप सोपं जातं. आणि यामध्ये आहे ग्लुकोमीटर मशीन, मशीनसोबत एक बॅटरीसुद्धा मिळते. सोबतच यात येतात काही स्ट्रिप्स. स्ट्रिप्सच्या एका बाजूला ॲरो दिला आहे जो ग्लुकोमीटर मशीनमध्ये जाईल आणि दुसऱ्या साईडला ब्लड सॅम्पल. यासोबतच काही लॅन्सेट आणि निडलसुद्धा मिळतात, ज्याचा उपयोग आपण ब्लड शुगर टेस्ट करण्यासाठी करतो. आणि नेक्स्ट आहे लॅन्सिंग डिव्हाइस, याचा यूज पिअर्सिंगसाठी होतो. एका याच्या एका बाजूला एक कॅप दिली आहे आणि याला ओपन करून यामध्ये निडल प्लेस करू शकतो. निडल स्किनमध्ये किती आतपर्यंत पिअर्स करायची त्यासाठी यात फाईव्ह लेवल्स दिलेले आहेत. मागच्या बाजूला एक कॉकिंग कंट्रोल दिला आहे, ज्याला ओढल्याच्या नंतर ऑरेंज बटन वरती येतं आणि त्याला प्रेस करून आपण प्रिक करू शकतो. या ग्लुकोमीटरमध्ये ना आपण प्री आणि पोस्ट मील ब्लड घेतल्याच्या नंतरच्या टेस्ट मेमरी स्टोअर करू शकतो. सोबतच एकशे ऐंशी टेस्ट मेमरीज याच्यामध्ये स्टोअर राहतात. Large L E D screen आहे. सोबतच बाकी जी काही माहिती आहे ती युजर मॅन्युअलमध्ये दिली आहे, तिथेसुद्धा तुम्ही बघू शकता. टेस्ट करण्यासाठी लॅन्सेट निडल समोरच्या बाजूला प्रेस करायची आणि त्याचा गोल भाग जो आहे तर तो काढून घ्यायचा. कॅपला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि एक ते पाच व्हॅल्यू आपण सिलेक्ट करू शकतो. आणि त्यानंतर कॉकिंग कंट्रोलला मागे ओढायचं आणि टेस्ट करतेवेळी ऑरेंज बटन प्रेस करायचं आहे. तर प्रेस केल्यानंतर जे ब्लड येईल त्याला ग्लुकोमीटरची स्ट्रीप लावायची आणि त्यानंतर ना आपल्याला पाच सेकंदात रिझल्ट मिळतो. तर एवढं सोपं आहे हे ब्लड टेस्ट करणं. प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा.
का इथे सगळं सामान घेऊन आले. ते कशाला, ते नको, ते उद्या लागणार आहे आपल्याला. काहीच काढायचं नाही त्यातलं. बाजूला व्हा तुम्ही, बाजूला व्हा, मी काढते सर का. आता ह्यांचं चालणार मध्ये मध्ये.
तर जसं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं तुमच्यासोबत की आम्हाला सातखणीच्या सवासणी घालायच्यात आणि त्याच्यासाठी आम्ही भरपूर अशा छोट्या मोठ्या गोष्टी आणलेल्या आहेत. खरं तर मनू झाल्याच्या नंतर आम्हाला ह्या सवासणी घालायच्या होत्या आणि त्याच्यानंतर मनूचं नाव ठेवायचं होतं, पण काही कारणामुळे आम्हाला गावी येणं झालंच नाही आणि त्याच्यामुळे मग हे सगळं काम पेंडिंग राहिलं आणि त्याच्यामुळे ना मनूचं नेमिंग सेरेमनीसुद्धा राहून गेलं. सो आता म्हटलं बड्डेच्या दिवशी आपण ते करूयात, म्हणून ही सगळी तयारी चालू होती. ह्या ज्या सवासणी आहेत तर त्या सातखणीच्या सवासणी आहेत, ज्यांना कोणा माहि कोणाला माहीत असेल त्यांना ठीक आहे, पण बाकी साठी दाखवते की ह्याच्यासाठी भरपूर अशा गोष्टी लागतात. म्हणजे आपलं जे काही सौभाग्याचं लेणं आहे, त्यानंतर बाकी छोटा मोठा आपल्या संसारामध्ये ज्या काही गोष्टी असतात, भांडे म्हणा किंवा अजून बाकी काही चूल म्हणा, आपल्याकडे आता गॅस आहे पण चूल पण असते, सो बाकी ओटीचं सामान किंवा फळं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. सो ती सगळी तयारी आम्ही सवासणीच्या आदल्या दिवशीच केली आणि नाना असले की आम्हाला टेन्शन नसतं, म्हणून ते एकदम छान सांभाळतात आणि बाकी आम्ही कामं करू शकतो.
बापरे, कसलं सन्नाट आहे या दुकानात. फक्त साड्याच मिळतील की नाही खरं इथे?
बघू ना.
हम्म, बघूया.
साड्या वगैरे कुठे?
मनू मनू ह्याला घेतलेली बेबी शॉवरला
दोन नंबरला म्हणजे कोण कोणतं? हम्म.
सेम पॅटर्न आहे.
किती? सहा हजार.
चौवेचाळीसशे.
अच्छा. एक एक पैठणी बघू इकडे, बघू कोण आहे. हम्म.
तर जेव्हा आम्ही मनूचा बर्थडेचा ड्रेस घातला ना तर घेतला ना तर तेव्हाच आम्हाला मामींसाठी साडीसुद्धा घ्यायची होती आहेराला आणि माझ्यासाठी सुद्धा घ्यायची होती, कारण मनूचं नेमिंग सेरेमनी आले तर त्याच्यासाठी. पण तेव्हा आम्हाला काही शक्य झालं नाही, म्हणून इथे म्हटलं गावी आलो तर आपण इथे साड्या बघूयात. थोडंसं निवांत असतं, खूप काही जास्त गर्दी नसते. आणि मनू आता छान चालायला लागली आहे, तर तिच्यासाठी इथे चेन पण घेतलेत. काय होतं, थोडंसं ती चालली आणि छान पायामध्ये चेन असतील ना तर मग ते छुनछुन वाजलं की तिला एकदम मजा येते. आणि आत्ता मी ते बघतीये, त्यामुळं भारी वाटते तिला पण आणि आम्हाला पण ते बघताना. तर हे जे चेन आहे तर ते दिदींच्या शॉपमधून घेतले, जसं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये बहुतेक तुम्हाला सांगितलं आहे. आणि इवन बाकीसुद्धा जे काही आमचं सोनं चांदी असेल ना तर ते आम्ही तिथूनच घेतो, कारण तिथे एक तर प्युअर मिळतं आणि जवळच असल्यामुळे ते थोडंसं आम्हाला बरं पडतं. फक्त इमर्जन्सीमध्येच आम्हाला काही घ्यायचं असेल तरच आम्ही ते पुण्यातून घेतो, नाही तर शक्यतो आम्ही ते टाळतो. तर हे तिच्यासाठी चेन घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही खूप लवकर उठलो होतो, म्हणजे मी तर कधी नाही ते पावणे चार वाजता उठली असेल, कारण आम्हाला सवाष्णीसाठी स्वयंपाक करायचा होता आणि स्वयंपाक करण्यासाठी आम्ही दोघीच होतो, त्याच्यामुळे मग थोडंसं आम्हाला पटपट आवरायचं होतं आणि गावीसुद्धा सगळा स्वयंपाक घेऊन जायचा होता. दोघींना काही सगळा स्वयंपाक आवरला नसता, कारण गावाकडे असेल तर आपण शेजारचे भावकीतले असं काही बोलवतो, पण इथे त्यांच्याकडे तसं कोणी नव्हतं. त्याच्यामुळे ना दोन लेडीजला बोलवलं होतं, जेणेकरून आम्हाला त्या पुरणपोळीच्या म्हणजे पोळ्या बनवून देतील आणि बाकी आम्ही सगळा स्वयंपाक करू. सो त्या सहाच्या दरम्यान आल्या होत्या, तोपर्यंत आम्ही पुरण वगैरे रेडी करून सगळं त्यांना दिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पुरणाच्या पोळ्या बनवल्या. बाकी सातखणीच्या सवासणीसाठी जे काही असतं, वेणी किंवा बाकी काही गोष्टी, तसं ते सुद्धा आम्ही सगळं बनवून ठेवलं होतं, कानोले वगैरे, आणि सगळं तयार करून ना इथे छान कारमध्ये सगळं लोड केलं होतं. आणि आता हे घेऊन आम्ही गावी जाणार आहोत.
आता आम्ही निघालोय माझ्या सासरी. अं, तिकडे आम्हाला सवाष्णी घालायच्यात. सगळी तयारी केली आहे, सगळा स्वयंपाक हे घेऊन आम्ही जाणार आहे. हा देवाला व्हिडिओ मध्ये यायला अजिबात नाही आवडत, तो बोलतो मला नाही आवडत. हा देवा,
देवा देवा, जर चप्पल सीटवर नाही घेतली तरच मी तुला येतो गाडीत मध्ये बसवणार, नाहीतर नाहीतर कुठं डिक्कीत डिक्कीत कोंबणार. हा
डिक्कीत सगळी आमटी.
आणि सीटर पाय ठेवलं की मला उघडायचं नाही, ठेवल्यावर हे उघडायचं.
बर बर उघडून ऊन येते.
माव माव केली शांती.
तर केळी सांडली मनूसाठी एकदा. तर आता आम्ही सगळं सामान हे घेऊन निघालोय.
केळावर बसत वर ठेव रे, तिकडे मागे ठेव केळी, पिशवी, केळीची पिशवी मागे ठेव.
नाना, दीदी, बाकी चिल्ली पिल्ली हे असं मनू आणि सगळेजण असे.
उचलली का?
तिथे काय काय होते हे पण सगळ्या गोष्टी शेअर करते.
उचल रे,
ऑलरेडी खूप लेट झालंय आम्हाला, सव्वा बस साडे अकराच्या आसपास, सव्वा अकरा वाजले.
उचल रे.
सो सगळा पूर्णाचा हे स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं. पण दिदींकडूनच इकडून स्वयंपाक करून घेऊन जाऊ.
हा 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 ठेव, हा ठेव तिथं.
तिथे फक्त सवासणी जेवू घालू आणि पूजा हे करू आणि त्यानंतर परत रिटर्न येऊ. शर
तर दिदींकडून ना सगळ्या गोष्टी घेऊन त्यानंतर आम्ही आलो गावी आणि हे आहे आमचं गावाकडचं घर. आतमधून मी तुम्हाला ना नंतर कधीतरी दाखवेल, कारण आज आमच्या मागे खूप जास्त घाई होती आणि त्यामध्ये खूप वेळ गेला असता, त्याच्यामुळे म्हटलं पटपट आपण आवरूयात. सो नैवेद्य वगैरे घेऊन इथे आम्ही शेतात आलो आणि त्याच्यानंतर पूजा करायला घेतली.
सगळंच लाव. ते तिच्याकडं काय, तुझ्याकडं काय ती मेहंदी ही ही कशाला दिलं? नाही ते.
ही चुकवायचं
हो हो हो
तेल सांडल.
हो का असं
हो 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 तुझं झालं भरायचं असतं. हे टाकायचं सुख त्याला काय वरी मांडावं लागतंय की हो, मांडायची. हो का खोबरे तेल लावलं का त्याने? खोबरे तेल लावलं का?
तेल लावलं का?
तेल लावल्यावर तांबडा भोगान पुन्हा हळदी कुंकू लावा, पुन्हा हे करा. लावलं का?
आलं का आता बरोबर चांगलं. आता ह्याला हळदी कुकू लावायचं.
लवकर.
तेल लावून नंतर काय करू?
धूप लावायची. सगळं काय काय आणलंय का?
वर असतं ग, खाली नसतं तेल.
तेल कुठं? भांगात
भांग कुठं भरलाय?
हा, भांग भांग वरी वरी राहिला आणि तसा एका बोटावर घ्यायचं, थोडं बोट लावायचं.
भांग कुठं? हा ते तर
मग साक्ष मारे असतं बाई, ते काय लगे लावित बसत नसतं का?
तुझं पिंका पिंका सांग ना तू का कसं कसं ग?
बघा की तिला काय माहिती ग, आपण सांगावं लागतं, त्याला काय माहिती
आत्या
आओ
असते.
हे थोडं कर माय, ही असं.
सारा सारी कर बाई
हा कर इथं इथं साड्या
हम्म. तिच्यावर सात घागरी मांडते.
तांबे एका हातात घ्यावं लागेल ना मला,
हा हो.
आणि देते असं. हा
तांब्या घ्यावं लागेल की ह्याच्यात ठेवायचं. हा
हम्म. डबडं ग
असं तर
डबडं मी तिकडं
पाना लावलंय का तिथं?
पाया पडायला या.
तू खाली तिला तिथं पड तू पाया.
अरे तसं करू नको रे देऊ, मी पप्पाला नाव सांगल. काय होत नाही ये ग माई.
पडते दीदी,
अयो मन माझी म्हणू ग, माझी म्हणू ग.
तिला भूक लागली.
पडते हं, पडते पडते.
ही रडकय पण सगळं ऐकत आहे.
तर फायनली इथे आमचं सातखणीचं सगळी पूजा करून झाली आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की खूप असा काही खेळ असतो, म्हणजे जसं आपल्या घरात सगळ्या वस्तू असतात तर त्या सगळ्या तिथे द्याव्या लागतात, म्हणजे भांडे हे छोटे छोटे मातीचे आणि बाकीसुद्धा सगळं ओटीचं हे सामान असतं. तर अशी सगळी आमची छान अशी पूजा करून झाली आणि आता आम्ही जाऊ घरी.
देवाला ये म्हणून सांग.
जावा तिथं बसा.
चला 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 चला, पाया पडा पटपट.
लांब का मागं नका घ्या.
पाय पडायचं ना इकडे.
ए माग हे पलीकडून.
शेतातली पूजा झाल्याच्या नंतर परत आम्ही घरी आलो. घरून परत वेगळे नैवेद्य घेतले आणि गावातली जी काही देवं आहेत तर तिथे तिथली सगळी पूजा व्यवस्थित करून घेतली, कारण आम्हाला सारखं सारखं येणं होत नाही, त्याच्यामुळं गावातलं आणि शेतातलं आम्ही दोन्ही एकाच वेळी करून घेतलं. देवांची छान पूजा झाल्याच्या नंतर ज्या काही सवाष्णी आम्हाला जेवू घालायच्या होत्या, ज्याच्यासाठी आम्ही स्वयंपाक बनवला होता, कारण शॉर्टमध्ये आम्हाला विचारलं होतं मला की तुम्ही स्वयंपाक कशासाठी बनवला होता, कारण त्यात मी फक्त पूजा केलेली दाखवली होती, कारण सगळ्या लेडीज काही कम्फर्टेबल नसतात जेवताना असं शूट केल्यानंतर, त्यामुळे मी ते शूट नाही केलं.
तर गावाकडून आलो आहेत आणि साधारण आम्ही साडेआठ नऊच्या आसपास आलो. आल्यानंतर एवढं थकलो होतो की पहिले तर मी चेंज केला, फ्रेश झाले, मनूला भरवलं आणि आता म्हटलं चला व्हिडिओ एंड करूयात, कारण दिवसभरामध्ये खूप अशी दगदग झाली आहे. सकाळी आम्ही चारच्या आसपास उठलो होतो, त्यानंतर मग इकडचं आवरून तिकडे गावी गेलो, तिकडे सगळ्या सवाष्णी वगैरे जेवू घातल्या. मी पूजेपर्यंतच व्लॉग शूट केलं. त्याच्यानंतर जेव्हा सवाष्णी जेवू घातल्या तर तेव्हा मी काही व्लॉग शूट नाही केला, कारण त्या कम्फर्टेबल नसतात गावाकडे ऑफकोर्स, आणि या अगोदर मी तिथं कधीच व्हिडिओ नाही शूट केला, त्याच्यामुळे म्हटलं की नको, आपण आता डायरेक्ट व्हिडिओ एंड करूयात. आणि दोन दिवसाचा मिळून हा व्हिडिओ बनवला आहे. सो ठीक आहे, चलो आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चलो बाय, गुड नाईट.